नमस्कार, Annapurna J M Gमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी हिरवे मुगापासून डोसे आणि इडली बनवणार आहे. त्यासाठी मी पाच सहा तास अगोदर एक वाटी हिरवे मूग आणि अर्धी वाटी पोहे आणि पाव वाटी तांदूळ आणि दोन चमचे उडीद डाळ असं मी भिजत टाकलं होतं. आता ते छान चार पाच तास भिजून झाले तर मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी निथळून वाटून घेणार आहे. त्यासाठी दोन चार पानं पालकची, थोडी कोथिंबीर, एक इंच आलं, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि एक छोटासा कांदा. मिक्सरमध्ये मी हे सगळं मिश्रण वाटून घेणार आहे. कांदा टाकल्यामुळं आपल्या डोशाला छान चव येते आणि पीठ पण फर्मेंट होतं छानपैकी. आता हे मिक्सरमध्ये मी सगळं वाटून घेतले. आता एका भांड्यामध्ये मी ओतून घेते ते सगळं मिश्रण. आणि आता हे रात्रभर मी हे तसंच ठेवले. आता मी सकाळी या बघा हे पीठ किती छान फर्मेंट झाले. आता मी प्रथम डोसे करायला घेणार आहे. मीठ टाकलं चवीप्रमाणे त्याच्यामध्ये आणि आता हे सगळं मिश्रण मी हलवून घेते. छान हलवून घेतले. आता तवा गरम करायला ठेवला होता, त्याच्यावरती थोडंसं तेल असं पसरवून घेतलं. आणि आता हे मुगाच्या पिठाचं बॅटर त्याच्यावरती मी पसरवते तव्यावर. असं छान सगळीकडून एकसारखं पसरवून घेतलं. एक दोन मिनटं छान असं त्याला तव्यावरती भाजून घ्यायचं आणि कडेकडेने तेल सोडायचं, त्यामुळे ते सगळीकडून छान असं खरपूस भाजलं जाईल. आणि हा आता दोन मिनटांनी डोसा उलटला. किती छान सुंदर कलर आला आहे डोशाला बघा, चवीलाही तो छान लागतो.
आता याच पिठाचं मी इडली बनवते आहे. आपल्या मुगाच्या पिठाचीच मी इडली बनवते आहे या बॅटरची. त्यासाठी मी हे आता इडलीच्या भांड्याला मी थोडंसं तेल लावून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये मी हे मिश्रण सगळे इडलीचं भांड्यात टाकते. या पद्धतीने हे असं टाकलं सगळं मी इडली मिश्रण इडलीच्या भांड्यामध्ये. आता मी कुकरला इडली लावली आहे आणि पाच मिनटांनी कुकर ठेवला आहे गॅसवरती. पाच मिनटांनी आता ही इडली आपली बा तयार झाली. खूप सुंदर लागते ही इडली पण. कधी डोसा खाऊन कंटाळा आला तर इडलीही छान लागते. हिरवी चटणी खोबऱ्याची किंवा सॉस त्याच्यासोबत किंवा शेजवान चटणी खूप सुंदर लागते. या पद्धतीने बघा मी या बॅटरची इडलीसुद्धा बनवली. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.